परीला नीट झोपवल्यानंतर विजयने बेडच्या बाजूच्या टेबलवर असलेला सावीचा फोटो उचलला. त्याला प्रेमाने स्पर्श केला. फोटोचा मुका घेतला आणि पुन्हा जागेवर ठेवून आपले डोळे मिटले. मध्यरात्री विजयला एक स्वप्न पडलं आणि तो दचकून जागा झाला. त्याने शेजारी झोपलेल्या परीला पाहिले आणि जोरात श्वास घेत तो सावीचा फोटो बघू लागला. त्याला त्याचं ते स्वप्न आठवलं. स्वप्न. सावी हॉस्पिटलमध्ये आपले शेवटचे श्वास मोजत होती. विजयचे डोळे पाणावले होते. सावी त्याच्याकडे बघत म्हणाली, प्लीज आपल्या लेकीची काळजी घ्या. तिला आयुष्यातले सगळे आनंद द्या. विजय. विजय रडत तिचे हात हातात घेऊन म्हणाला, तू मला असं सोडून जाऊ शकत नाहीस सावी. प्लीज यार, नको जाऊस प्लीज. मी तुझ्याशिवाय राहू शकणार नाही. मी मरून जाईन सावी. त्याचे बोलणे ऐकून सावीच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. पण तिने स्वतःला सावरले आणि हळूच म्हणाली, मला जावे लागेल विजय. मी चाहूनही थांबू शकत नाही. कदाचित आपली साथ फक्त इतकीच होती. प्लीज तुम्ही मला हसत हसत निरोप द्या. मला जाण्यापूर्वी तुमच्या चेहऱ्याचे हसू बघायचे आहे. एकदा माझ्यासाठी हसा प्लीज. तिची विनंती ऐकून विजयने मान वर केली आणि ओल्या डोळ्यांनी सावीकडे पाहिले. सावीने पुन्हा एकदा केविलवाण्या स्वरात म्हटले, प्लीज विजय. विजयने थरथरत्या ओठांनी एक खोटे हसू आपल्या चेहऱ्यावर आणले. सावी त्याला बघून म्हणाली, मला तुमचे खरेखुरे हसू बघायचे आहे, जे मला बघून तुमच्या चेहऱ्यावर येते. प्लीज विजय, एकदा. इतके बोलताच तिचा श्वास जड होऊ लागला. विजय घाबरला आणि तिला थांबवत म्हणाला, प्लीज तू जास्त बोलू नकोस सावी. तुझ्यासाठी आता जास्त बोलणे योग्य नाही. सावीने वेदनादायी हसून पुन्हा विचारले, एकदा, पुन्हा एकदा हसा ना विजय, प्लीज. तिचे बोलणे ऐकून विजय थरथरत्या ओठांनी हसला, पण त्याच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. ते बघून सावीने आपला थरथरणारा हात पुढे केला आणि विजयचे डोळे पुसले. विजयने तिचा हात पकडून आपल्या ओठांनी स्पर्श केला. विजयचा स्पर्श जाणवताच सावीचे सुखात डोळे मिटले आणि तिच्या डोळ्याच्या कडांमधून पाणी वाहू लागले. तितक्यात मशीनचा बीप असा आवाज आला. सावीवर उपचार करणारे डॉक्टर हळूच म्हणाले, सॉरी, आता त्या आपल्यात नाहीत. हे ऐकताच विजय जोराने ओरडू लागला आणि सावीचा चेहरा हातात घेऊन म्हणाला, नाही, माझ्या सावीला काही होऊ शकत नाही. ती अगदी ठीक आहे. सावी उठ, बघ तुझा विजय तुला हाक मारतोय. एकदा तरी उठ. आपल्या परीसाठी, आपल्या प्रेमासाठी, माझ्यासाठी. प्लीज सावी उठ ना. सावी. इतके म्हणून तो वेगाने डॉक्टरला ओरडला, तुम्ही इथे उभे राहून काय करताय? माझ्या सावीला वाचवा. तिला काही झालं नाही ना? तर मी तुमचं लायसन रद्द करीन. तिला ठीक करा. विजयची ही अवस्था बघून सदानंद देशपांडे पुढे आले आणि त्याला खांद्याला पकडून उठवत म्हणाले, विजय, स्वतःला सावर. सावी आता राहिली नाही. विजयने रागाने त्यांचा हात झटकला आणि म्हणाला, असं कसं शक्य आहे? तिने मला वचन दिलं होतं की ती मला सोडून कधीच जाणार नाही. ती नक्कीच उठेल. तुम्ही सगळे खोटे बोलतायत. मला माहितीये माझी सावी एकदम ठीक आहे. असं म्हणत तो सावीच्या पार्थिवाजवळ गुडघ्यावर बसला आणि विनवणी करू लागला, मला माहितीये तुला काही झालं नाहीये. हे सगळं खोटं बोलतायत. कारण तू मला वचन दिलं होतंस ना की मला सोडून जाणार नाहीस. एकदा डोळे उघडून सांग ना यांना की तू ठीक आहेस. प्लीज सावी, एकदा प्लीज. सुमित्रा देशपांडे बाजूला उभ्या राहून हे सगळं बघत होत्या. त्यांना विजयची ही अवस्था सहन झाली नाही. त्या पुढे आल्या आणि त्यांनी विजयला आपल्याकडे वळवले आणि त्यांच्या गालावर एक जोरदार चापट मारली आणि जोरात ओरडून म्हणाल्या, विजय, सावी आता या जगात नाहीये हे मान्य कर. हे वेडेपणा वागणं बंद कर. सावी आता परत येणार नाही. ती आपल्याला सोडून, तुला सोडून निघून गेलीये. सत्य स्वीकार आणि हॉस्पिटलचं काम संपवून अंत्यसंस्काराची तयारी कर. आईचे बोलणे ऐकून विजयने त्यांच्याकडे पाहिले आणि पुन्हा त्यांच्या गळ्यात पडून रडू लागला. आई, ती कशी काय मला सोडून जाऊ शकते? मला तिचा राग येतोय. तिने तिचं वचन तोडलंय आई, तिचे वचन तोडलंय. वर्तमान काळ. विजय बेचैनीने उठला. त्याने परीच्या बाजूला उशी ठेवली आणि गच्चीत गेला. तिथे तो एकटा शांतपणे चंद्राकडे पाहत उभा राहिला. सावी गेल्यानंतर विजयचा कधीच शांत झोप लागली नव्हती. डोळे मिटले की हॉस्पिटलचे ते दृश्य त्याच्यासमोर यायचे. बराच वेळ तो तिथेच बसून राहिला आणि खुर्चीवर बसल्या बसल्या त्याला झोप लागली. पुढील सकाळ. पक्ष्यांच्या चिवचिवाटाने विजयला जाग आली. तो खोलीत आला आणि पुन्हा परीच्या शेजारी तिला छातीशी कवटाळून झोपला आणि काही वेळात त्याला शांत झोप लागली. थोड्या वेळाने अंजलीला जाग आली. तिने पाहिले की विजय परीला छातीशी धरून शांत झोपला आहे. त्यांना असं बघून अंजलीच्या ओठांवर एक स्मितहास्य आले. ती स्वतःशीच म्हणाली, गुड मॉर्निंग अंजली. मग तिने विजय आणि परीवर एक नजर टाकली आणि आपल्या सूटकेसमधून कपडे काढले. अंजली आंघोळीसाठी गेली. काही वेळाने ती केशरी रंगाची साडी नेसून बाहेर आली. आरशासमोर उभे राहून ती आपले ओले केस सुकवू लागली. तयार झाल्यानंतर तिने आरशात स्वतःला पाहिले. तिची भांग रिकामी होती, जिथे आता विजयच्या नावाचे कुंकू भरायचे होते. तिने कुंकवाचा करंडा उचलला आणि भांगेत कुंकू भरले. तिला कालचा तो प्रसंग आठवला, जेव्हा विजयचे हात मंगळसूत्र घालताना आणि कुंकू भरताना थरथरत होते. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि केस विंचरले. अंजली सोफ्यावर बसली होती. तिला थोडे विचित्र वाटत होते. आपल्या घरी असती तर ती आतापर्यंत स्वयंपाकघरात सुजाता आईंना मदत करायला गेली असती. पण इथे काय करावे हे तिला सुचत नव्हते. खाली जावे की नको, याच विचारात ती होती. तितक्यात परीने डोळे चोळत इकडेतिकडे पाहिले. तिची नजर सोफ्यावर बसलेल्या अंजलीवर गेली आणि तिला बघताच परी आनंदाने ओरडली. परीचा आवाज ऐकून अंजली दचकली, पण सावरून ती परीजवळ गेली. परीने आपले दोन्ही हात अंजलीकडे पसरले. अंजलीला क्षणभर वाटले की परीला जवळ घेतल्यावर विजयला राग येईल का? पण परीचा निरागस चेहरा पाहून तिचे मन विरघळले आणि तिने परीला कडेवर घेतले. परीने आनंदाने अंजलीच्या खांद्यावर डोके टेकवले. अंजली म्हणाली, गुड मॉर्निंग परी. आज तू इतक्या लवकर उठलीस की रोज अशीच उठतेस? परीला काहीच समजत नव्हते. ती फक्त अंजलीकडे बघून जांभळी देत होती.
अंजली म्हणाली, "अरे बापरे! वाटतंय की तुला कंटाळा आलाय. आता मी काय करू? मला लहान मुलांना सांभाळायचा काहीच अनुभव नाहीये. ओम आणि प्रियाला सुद्धा वहिनीनेच सांभाळलं होतं. मी तर तेव्हा स्वतः लहान होते. काय करू मी?" तिचे हे स्वतःशीच बडबडणे बघून परी खळखळून हसली. अंजली हसली आणि म्हणाली, "चला, आज तुला छान आंघोळ घालून तयार करते, मग आपण खेळूया." असं म्हणत ती परीला घेऊन बाथरूममध्ये गेली. तिथे अंजलीने परीला तिच्या छोट्या बाथटबमध्ये बसवले. परी आनंदाने आपल्या इवल्याशा हातांनी पाणी उडवू लागली. अंजलीने सुद्धा थोडे पाणी तिच्यावर टाकले. दोघेही खेळू लागल्या. दुसरीकडे विजयला जाग आली. परी शेजारी नाही हे बघून तो घाबरला आणि तिला शोधू लागला. तितक्यात त्याला बाथरूममध्ये परीच्या हसण्याचा आवाज आला. त्याने सुटकेचा श्वास टाकला आणि तो बाथरूमच्या दिशेने गेला. बाथरूमच्या दारात येताच ते दृश्य पाहून विजयचे पाऊल थबकले. समोर अंजली आणि परी एकमेकींवर पाणी उडवत खेळत होत्या. त्यांना विजय तिथे उभा असल्याचे कळले नव्हते. विजयने दाराला टेकून स्वतःशीच म्हटले, आज पहिल्यांदाच परीला माझ्याशिवाय दुसऱ्या कोणासोबत इतकं आनंदी बघतोय. मला माहिती नाही माझा हा निर्णय योग्य आहे की चुकीचा, पण परीचा हा आनंद बघून वाटतंय की माझा निर्णय अगदी योग्य आहे. जर तुम्ही परीला इतका आनंद देत असाल, तर मी सुद्धा प्रयत्न करेन की तुम्हाला या घरात कोणत्याही गोष्टीची उणीव भासणार नाही अंजली. जिथे अंजली परीसोबत खेळत होती, तेव्हाच तिला भास झाला की कोणीतरी तिचे नाव पुकारले आहे. तिने वळून दाराकडे पाहिले, पण तिथे कोणीच नव्हते. तिने पुन्हा परीसोबत खेळायला सुरुवात केली. काही वेळाने अंजलीने परीला आंघोळ घातली. तिला टॉवेलमध्ये गुंडाळून कडेवर घेतले आणि बाहेर आली. बाहेर येताच तिची नजर विजयवर गेली, जो बेडवर बसून फोनवर कोणाशी तरी बोलत होता. अंजलीने एक नजर त्याच्याकडे टाकली आणि परीला बेडवर झोपवून कपाटातून तिचे कपडे काढले. मग ड्रेसिंग टेबलवर बेबी क्रीम आणि पावडर घेऊन ती बेडवर आली. तिने परीला बसवले तेव्हा परीने तिला बघून एक गोड हसू दिले. अंजलीही हसली आणि हळूच परीला कपडे घालू लागली. परी मात्र मध्येच तोंड वाकडे करून विजयकडे बघत होती, जो फोनवर बोलण्यात दंग होता. स्वतःकडे दुर्लक्ष होत आहे हे बघून परीने बेडवरचे तिचे खेळणे उचलले आणि विजयच्या दिशेने भिरकावले. विजय दचकला आणि त्याने मागे पाहिले. परी डोळे बारीक करून त्याच्याकडे रागाने बघत होती. तिची ती अदा बघून विजयच्या चेहऱ्यावर हसू आले. तो फोनवर हसून म्हणाला, "ठीक आहे, आपण नंतर बोलूया. आता आपल्या मुलीला माझा वेळ हवा आहे." त्याने फोन ठेवला आणि परीकडे बघून म्हणाला, "गुड मॉर्निंग परी. आज तू लवकर उठलीस आणि आंघोळही झाली. खूप छान." परीने आनंदाने टाळ्या वाजवल्या, जे बघून विजय आणि अंजली दोघांनाही हसू आले. अंजलीने परीला तयार करून विजयच्या हातात दिले. तो तिच्याशी खेळू लागला. तितक्यात दरवाजाला थाप पडली. अंजलीने दरवाजा उघडला. समोर ईशा उभा होती. "गुड मॉर्निंग वहिनी," ईशा हसून म्हणाली. अंजलीनेही "गुड मॉर्निंग ईशा" असे उत्तर दिले. ईशा म्हणाली, "परी उठली असेल तर तिला मी खाली घेऊन जाऊ का?"
आईने तिचे दूध गरम केले आहे. अंजलीने तिला आत बोलावले. ईशाने विजयलाही गुड मॉर्निंग केले. विजयने विचारले, "मल्हार कुठं आहे?" ईशा म्हणाली, "तो खाली अर्णव आणि मल्हारसोबत आहेत." ईशा परीला घेऊन खाली निघून गेली. जाताना ती अंजलीला म्हणाली, "वहिनी, थोड्या वेळाने मी तुम्हाला बोलवायला येईन, तेव्हा तुम्ही खाली या. मग तुमच्या पहिल्या स्वयंपाकाचा विधी होईल." ईशा गेल्यानंतर खोलीत पुन्हा संकोच पसरला. विजयने परीची काळजी घेतल्याबद्दल अंजलीचे आभार मानले. पण अंजली म्हणाली की परीसाठीच तर हे नाते जोडले गेले आहे. तेवढ्यात विजयला सुजाता शिंदे, अंजलीची आई, यांचा फोन आला. विजयने अंजलीचे त्यांच्याशी बोलणे करून दिले. सुजाताशी बोलताना अंजलीला तिचा भूतकाळ आठवला. अंजलीचा भूतकाळ. अंजली लग्नाच्या रात्री लाजत-कुजत बेडवर बसली होती. तिला विश्वास होता की तिचा नवरा विक्रांत इतर पुरुषांसारखा नसेल. तितक्यात विक्रांत दार उघडून आत आला. तो नशेत पूर्णपणे लडखडत होता. त्याने अंजलीचा घुंघट उचलला आणि लडखडत म्हणाला, "खूप सुंदर दिसतेस तू, परीसारखी." अंजली घाबरून मागे होऊ लागली. पण विक्रांतने तिचा पाय ओढला आणि तिला जवळ ओढत म्हणाला, "कुठे चाललीस? इतकी मेहनत करून तुझ्याशी लग्न केलंय आणि तू माझ्यापासून दूर पळतेस? आज आपली पहिली रात्र आहे. आज तू माझ्यापासून वाचू शकणार नाहीस." त्या रात्री विक्रांतने तिच्यावर जे अत्याचार केले, त्यामुळे ती पूर्णपणे कोलमडून गेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने बाथरूममध्ये स्वतःला कोंडून घेतले आणि शॉवरखाली बसून ढसाढसा रडली. वर्तमानकाळ. आईचा आवाज ऐकून अंजली भानावर आली. तिने डोळे पुसले आणि आईला धीर दिला. तिने विजयच्या फोनवर वॉलपेपर पाहिला, ज्याच्यावर सावी आणि परीचा फोटो होता. ते बघून ती थोडी हसली आणि स्वतःचा फोन चार्जिंगला लावला. तितक्यात ईशा तिला न्यायला आली. खाली हॉलमध्ये अंजलीने सदानंद देशपांडे यांच्या पायांना स्पर्श केला. सदानंद हसून म्हणाले, "गुड मॉर्निंग बेटा. पण रोज पाया पडायची गरज नाही. तू आमची मुलगी आहेस आणि मुलींच्या पाया पडल्याने मला पाप लागेल." त्यांचे हे बोलणे ऐकून अंजलीला पुन्हा जुनी आठवण आली. जेव्हा पहिल्या सासरी चहा घ्यायला उशीर झाला म्हणून तिचे पहिले सासरे दिगंबर यांनी रागाने टेबलला लाथ मारली होती आणि गरम चहा अंजलीच्या अंगावर उडाला होता. पहिलं किचन. अंजली किचनमध्ये गेली. तिथे सुमित्रा देशपांडे नाश्त्याची तयारी करत होत्या. सुमित्रा म्हणाल्या, "अंजली, आज तुझ्या पहिल्या स्वयंपाकाचा दिवस आहे. आम्ही तुझ्या आवडीचे खाणार आहोत." हे ऐकून अंजलीचे डोळे भरून आले. सासरी तिला कधी कुणीही विचारले नव्हते की तुला काय आवडते? तिने सांगितले, "मला रव्याचा शिरा आवडतो. लहानपणी आई खूप प्रेमाने बनवून द्यायची." ईशा आणि अंजलीने मिळून शिरा बनवला. विजय तयार होऊन खाली आला. त्याने सावीच्या फोटोला स्पर्श करून निरोप घेतला. डायनिंग टेबलवर सगळे बसले होते. मल्हार, ईशा आणि छोटा अर्णव गप्पा मारत होते. अंजली शिऱ्याचा बाऊल घेऊन आली. मल्हारने अंजलीला बसवले. सुमित्रा म्हणाल्या, "आज अंजलीने पहिल्या स्वयंपाकात शिरा बनवला आहे. बघा कसा झालाय." विजयने शिरा बघितला आणि तो पुन्हा सावीच्या आठवणीत हरवला.
त्या आठवणीमध्ये विजयच्या डोळ्यात पाणी आले. तो भानावर आला आणि म्हणाला, "मला ऑफिसमध्ये एक महत्त्वाचे काम आहे. मी तिथेच काहीतरी खाईन." असे म्हणून तो वेगाने तिथून निघून गेला. विजयला असं अचानक निघून जाताना बघून अंजलीच्या डोळ्यात पुन्हा एकदा अश्रू जाम झाले. काय विजय खरोखरच अंजलीला सामावून घेऊ शकेल? अंजली तिचा भूतकाळ कधी विजयला सांगू शकेल का? जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा भाग लवकरच येत आहे.